लोकांसाठी, लोकक्रांतीसाठी जनहित प्रवर्तक बनलेले निर्भीड, निपक्षपाती web portal, YouTube channel Cityline News like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर दाबून शेअर करायला विसरू नका.
मी आमचे उपसरपंच माननीय श्री राजेंद्र पाटील चकोर यांना मी विनंती करतो की आपण आपलं मनोगत दोन शब्द त्या ठिकाणी व्यक्त करा.
मी आभार मानतो शेवट.
नाही नाही, आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करतील गायकवाड साहेब.
खळी छोट्याशा गावामध्ये पत्रकार दिन, त्यानंतर आमचे वर्गमित्र बाबासाहेब वाघमारे, हे बाळासाहेब वाघमारे वर्गमित्र आहेत आमचे, ते ते एल एल बी सुटले. त्यानंतर पुढील काही काळातच माझ्या मते प्रशासक येणार आहे ग्रामपंचायतवर. तर आपण प्रथमतः आम्हाला बोलवलं या पत्रकार दिनानिमित्त या कार्यक्रमानिमित्त, तर मी आपले सर्वांचे आभार मानतो. गेली पाच वर्षापूर्वी ग्रामपंचायत आपल्या अस्तित्वात आली, आपण भरपूर विकास कामे केले, तर आम्ही पण या कामाचे साक्षीदार आहोत. वेळोवेळी आम्ही या गावच्या विविध बातम्या छापलेल्या आहेत. ज्यावेळेस महाराष्ट्रात दोन दिग्गज नेत्यांचं विस्तव पडला होता त्या काळात, त्या काळामध्ये या गावची बातमी मी केली होती स्वतः, का राज्यात आघाडी म्हणजे बिघाडी आणि खळीमध्ये आघाडी, तर असं हे गाव आहे. काही तर राजकारण हे राजकारणा ठिकाणी ठेवलं जातं आणि विकास काम विकास कामा ठिकाणी ठेवलं जातं. तर ह्या बातमीची चर्चा पूर्ण महाराष्ट्रात झाली होती. आणि त्यानंतरही पण या गावच्या माझ्या मते बऱ्याचशा अशा आपण उपक्रमाच्या बातम्या पण छापलेल्या आहेत. तर मला आनंद झाला का एक छोट्याशा गावात आम्हाला पत्रकार दिनानिमित्त बोलून छोटासा सत्कार केला, प्रेम दिलं. त्यानंतर
ज्येष्ठ ज्येष्ठ मंडळी घ्या ना, ज्येष्ठ घ्या ना.
धन्यवाद गायकवाड साहेब. हा,
वैभव तारणे बोलतो.
बोला.
सन्माननीय पत्रकार वैभवजी ताजने साहेब.
हे शिंदे पाटील घ्या.
यानंतर शिंदे साहेब
बोला ना, बोला ना.
बोला.
दोन दोन शब्द.
खळी गावामध्ये भगवान बाबाच्या पावनभूमीमध्ये आणि श्री खंडोबा देवस्थान ट्रस्ट गावचं कुलदैवत अशा आमच्या छोट्याशा गावामध्ये आमचे बंधू प्राध्यापक ॲडव्होकेट बाळासाहेब वाघमारे आणि आमच्या गावातले सर्व प्रमुख पदाधिकारी यांच्या संकल्पनेमधून आपल्या पंचकृषीमधील माझे आपले सर्वांचे पत्रकार मित्र आपल्या विनंतीला मान देऊन आपल्या खळेगावामध्ये आपल्या पत्रकार दिनानिमित्त आणि आपल्या ग्रामपंचायतची मुदत संपत संपलेली आहे, प्रशासक येत आहे आपल्याकडे, या दोन्ही गोष्टीचं औचित्य साधून पत्रकार मित्र आमचे मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेत. त्याबद्दल मी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने, आमच्या बॉडी सरपंच बॉडी आणि आमच्या गावचे प्रमुख राजू पाटील आणि सुरेशराव या दोघांच्या वतीने मी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो. पत्रकार दिनात पाच तारखेला कार्यक्रम झाला आणि माझ्या मते आश्वी गटामध्ये हा आमच्या गावाने पहिला कार्यक्रम घेतला रे भाऊ.
बरोबर.
माझी गेली आठ दहा दिवसापासून आमचे सर्व पत्रकार राजेश असेल, गावडे साहेब असतील, संजू भाऊ, वैभवजी, माझी संकल्पना होती का बुवा आमच्या गावामध्ये म्हणा किंवा आपल्या आश्वीला म्हणा कार्यक्रम आपल्याला घ्याय घ्यायचा होता आणि त्यासाठी आमच्या गावाची निवड झाली ती खऱ्या अर्थानं अभिमान अभिमानाची गोष्ट आहे. आणि वैभवने आणि माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं का बुवा महाराष्ट्रामध्ये बिघाडी असताना खळीमध्ये आघाडी झाली. खरोखर वैभवजी आमचं गाव फार मागं होतं, आम्हाला प्रत्येक गोष्टीला तुमच्या आश्वीला यावं लागायचं. आश्वी आणि सोनगाव हे दोन बाजारपेठेचं गाव असायचं, आम्हाला दोन गावाशिवाय पर्याय नव्हता. परंतु आज आमच्या गावामध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आणि सगळ्यात महत्त्वाचं अधिकारी आणि पदाधिकारी हे विकास रथाची चाक आहेत आणि आमचे पदाधिकारी चांगले आहेत. आता गेली पाच वर्ष पाच वर्षामध्ये राजेंद्र पाटील असतील, आमचे सुरेशराव असतील, दोघांनी आघाडी केली. बाळासाहेबांना आम्हाला आवडले नाही, आम्ही बिघाडी केली.
किशोरराव, ते नको आता आपला फक्त.
पण तरी पण पाच वर्ष आता तुम्ही बघताय गावोगावी किती अडचणी, किती भांडणं, किती नको त्या गोष्टी होत्या गावामध्ये. पण आमच्या गावामध्ये आमचे गाव प्रमुख आमचे दोघं भावासारखे आमच्यावर प्रेम करतात. बाळासाहेब असेल, मी असेल, आमच्या कुटुंबामध्ये इथं गावामध्ये सगळ्या माणसं काही असेल, सगळ्या आमच्याकडे जातीभेद नाही. चंद्रकांत शिंदे पाटील आमच्याकडे सगळे पाटील आहे. आता तुम्ही तिकडे पाटील आहे त्या भागातले, पण आमच्या भागातले सगळे गावातले आम्ही सर्व पाटील म्हणतो. आणि सगळ्यांना सर्व धर्म समभाव जो साईबाबाचा संदेश आहे तो संदेश खऱ्या अर्थानं आमच्या गावामध्ये आमचं गाव गाव प्रमुख सगळं चालवता. तर तुम्हाला माहिती आहे आम्ही शाळेत आश्वीला येत होतो, आमच्या गावामध्ये सुंदर शाळा झाली, आमचं देवस्थान तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आता कवर्गामध्ये गेले. आमच्याकडे भगवान बाबाचं चांगलं मंदिर आहे. सगळे आता आमची कमान फार सुंदर होती इथं, आता कमानीचं काम चालू आहे, योग येईल तुम्हाला त्या कमानीच्या उद्घाटनाचा. आणि आता भगवान बाबाच्या नावाने आमच्याकडे कमान सुद्धा सुंदर आहे, शिवाजी महाराजाचा त्यामध्ये पुतळा आहे त्यामध्ये आणि गाईचं सिम्बॉल आहे. खूप सुंदर असं काम आमच्या गावामध्ये चालू आहे. वाडी वस्तीवर सगळीकडे पाणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्हाला एक कर्तव्यदक्ष अधिकारी भेटलेले आहे वाणी साहेब, का त्या माणसाने या परिसरामध्ये नंबर एकचे घरकुल गावामध्ये पाणी, वीज आणि रस्ते जे नागरिकांच्या ज्या प्रमुख घटक गोष्टी आहेत. आज गावामध्ये विकास करणं सोपं आहे, परंतु आज तुम्ही जा, आमचे तीन किलोमीटर अंतरावर कांगणवाडी आहे, आमचे चकोरवाडी तो तीन किलोमीटर अंतरावर आहे, नागरे वस्ती चार किलोमीटर अंतरावर आहे, सगळे वाडी वस्तीवर आहे. पण तिथपर्यंत सुद्धा पाणी आणि रस्ते आणि लाईट नेण्याचं काम खऱ्या अर्थानं या पदाधिकाऱ्यांनी आणि या ग्रामपंचायतीने केलेलं आहे. आजचा जो सत्कार करण्याचं कारण एवढंच आहे का बुवा हे त्यांनी केलेलं पाच वर्षाचं जे काम आहे त्या कामाचा खऱ्या अर्थानं आजचा गुणगौरव आहे. दुसरी बा गोष्ट अशी आहे, बाळासाहेब सर आणि आम्ही दोघं जण, आमची आम्ही दोघांचं सारखंच वय आहे, ते मला थोडे सिनियर आहेत. आम्ही माझी परिस्थिती चांगली होती, माझे वडील सर्व्हिसला होते, परंतु बाळासाहेबांचे वडील एक सनईवादक होते. बाळासाहेबांनी खूप शून्यातून जग निर्माण केलेलं आहे आणि त्यांनी खूप कष्टातून शिक्षण घेतलेलं आहे. ऊसाच्या गाड्या कारखान्यावर खाली करून त्यांनी कॉलेजचं ग्रॅज्युएशन केलेलं आहे. मी स्वतः लोणीला कॉलेजला असताना ते आमच्या माझ्या रूमवर कायम असायचे. राजू पाटील सव्वा सुद्धा त्यावेळेस अकरावीला होते पी पी कॉलेजला. त्या या इतक्या संघर्षातून बाळासाहेबांनी एम ए इंग्लिश केलं आणि महाराष्ट्राचे भूषण हरिभक्त पारायण इंदुरीकर महाराज यांच्या सहवासात जाऊन त्यांनी त्या शाळेमध्ये एक वेगळं नाव त्यांनी त्यांचं निर्माण केलं. आणि आज ते म्हणजे शिक्षक आहे, पगार आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या आहे. आणि त्यांचा इंग्लिश विषय त्यांची शाळेमध्ये सुद्धा वि विचाराची दहशत आहे, गावामध्ये सुद्धा विचाराची दहशत आहे, आमच्या सर्व कुटुंबात त्यांची विचाराची दहशत आहे. ते एक विचारी व्यक्तिमत्व आणि एक शिवाजी महाराजावर एक चांगलं असं व्याख्यान करतात. असे ते आमच्या गावातले शिवचरित्रकार बाळासाहेब वाघमारे यांनी त्यांना एक इच्छा झाली का मी त्यांनी कायद्याचं ज्ञान घ्यावं आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या गावामधले पहिले एल एल बी झालेले आणि आता ते एल एल एम करतात. म्हणजे पहिलं आमच्या गावातले पहिले एल एल बी असल्यामुळे आणि पहिले एल एम असल्यामुळे त्यांचा या ठिकाणी मी आमच्या सर्व ग्रामस्थाच्या वतीनं, आपल्या सर्व पत्रकाराच्या वतीनं या ठिकाणी आपल्या सगळ्या पत्रकारांचा सत्कार झालेला आहे, सगळ्यांचा सन्मान झालेला आहे. मी आमच्या खंडोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं आणि आमच्या ग्रा ग्रामस्थाच्या वतीनं पत्रकारांना साईबाबाची डायरी आमचे राजेंद्र पाटील, सुरेश भाऊ आणि सरपंच विलास तात्या, उपसरपंच राजू पाटील, आमचे मला पत्रकारितामध्ये खऱ्या अर्थानं ताकद भोसले साहेबांनी दिली. भोसले साहेबांनी सारोमतला संपादक असताना, उपसंपादक असताना खूप मला खरी म्हणजे काय काय आता आश्वी डोळे पाटील ते मो मोठाले काम आहेत, सोनगाव झालं, पण माझ्या मी खळी गावामधून छोटीशी पत्रकारिता सुरू केली आणि आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं मला विलास स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब मुख्यमंत्री असताना महाराष्ट्र शासनाचा आदर्श पत्रकार पुरस्कार मला भेटलेला आहे दोन हजार सहामध्ये. आणि त्यामुळं मला आता एस टी भाडं वगैरे सगळं तुमच्या आशीर्वादानं सगळं फ्री आहे. आणि पत्रकार जे छोट्या गावाच्या पत्रकार आपल्या सगळ्यांच्या सहवासामुळं आपल्या सगळ्यांनी मला रवी भाऊचं मला खूप सहकार्य आहे आणि आपल्या वैभवजीचं असेल, राजेशजी असेल, या सगळ्या पत्रकारांचं, गावडे साहेब असेल, आमचे दिघे सर असतील, आमचे शरद भाऊ आणि आमच्या गावचे सर्व पदाधिकारी सगळ्यांच्या आशीर्वादानं मला सुद्धा पत्रकारितेमध्ये चांगलं काम करायची संधी भेटली. आता माझी पत्रकारिता कमी आहे थोडी, कारण मी राजकारणात आहे. राजकारणात असल्यामुळे मी पत्रकारिता कमी करतो आणि या भागाची सगळी जबाबदारी डोळेवर दिली. त्यामुळे डोळे आता काही मोकळे त्या कामासाठी. आणि मला अडचण आली तर बाहेर राजूभाऊ आहेत, सुरेशराव आहेत, आपले रविभाऊ आहेत. त्यामुळे आता डोळे डोळे साहेब फुल टाईम आहे, त्यांचा उत्साह आहे. आता काय आम्हाला वीस पंचवीस तीस वर्ष झाली पत्रकारितेत. आता आम्ही जरा थोडं कमी करून डोळे साहेबांना जबाबदारी दिली. डोळे साहेबांनी पत्रकारितेत चांगलं काम करावं, आमच्या चांगल्या त्यांना शुभेच्छा आहेत. आणि या ठिकाणी मी पुन्हा एक बार आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिलेत त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि आपल्या गावच्या वतीने, सर्व पत्रकारांच्या वतीने मी विनंती करतो की आदरणीय प्राध्यापक बाळासाहेब वाघमारे सर यांचा आपल्या आमच्या खंडोबा देवस्थान आणि ग्रामस्थांच्या वतीनं भारताचं संविधान आणि साईबाबाची पवित्र शाल देऊन त्यांचा सन्मान करावा अशी मी आपली विनंती.
थांबा, एकच मिनिट फक्त यांचं होऊ द्या. हे यार योगेश भाऊ कुठे रे?
इकडे यांना एक एक
योगेश या जवळ. ऐका ना, याला एक टाकून घ्या त्याच्यात. योगेश राव इकडे या. जवळ या.
अध्यक्ष ग्रामसेवक ग्रामविकास अधिकारी वाणी साहेब यांचा भोसले साहेब यांनी यांना विनंती आपल्या पत्रकार संघाच्या वतीने वाणी साहेबांचा.
थोडं तिकडे सर.
जेव्हा
इकडे बघा, इकडे बघा. माऊली का बघू का?
हो, सगळे कॅमेरे बघा, ज्यात चांगले ते का
आता तुम्हाला पैसे द्यायचे ना?
तोंड उघडा, दात दिसले पाहिजे.
नाही नाही, दात नाही, पूर्ण चमकवला पाहिजे.
वाघमारे सर त्यांचं सर्वप्रथम मी सर्वांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सर्व ज्येष्ठ आणि तरुण पत्रकार बंधू, आम आम्ही गेले दोन हजार एकवीस ते सव्वीस या ज्या कार्यकारी मंडळाच्या आधिपत्याखाली ग्रामपंचायतीने जे काही विकास कामं केले होते किंवा ग्रामपंचायतचा जो कालखंड होता तो कालखंड आमचा नऊ तारखेला समाप्त होत आहे. याचे औचित्य साधून सरांनी आमच्या गेल्या पाच वर्षाच्या कामाचं एक कुठंतरी लेखाजोगा करण्यासाठी आणि कामाचं कौतुक करण्यासाठी आज सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि आपले सर्व पत्रकार बंधूंना या ठिकाणी बोलवलं. त्या त्याबद्दल मी सरांचे सर्वप्रथम सरांना धन्यवाद देतो. गेल्या पाच वर्षाच्या कालखंडामध्ये ग्रामपंचायतीने जे विकास कामं केले त्याच्यामध्ये प्राधान्याने वीज, रस्ते आणि ज्या पायाभूत सुविधा होत्या याच्यावर आम्ही प्राधान्याने खूप भर दिला होता. या कामं करत असताना या कामामध्ये आमचे सरपंच, उपसरपंच साहेब, सर्व सदस्य यांनी अत्यंत तळमळीनं म्हणजे अगदी प्रत्येक बारीक सारीक गोष्टीमध्ये प्रत्येक ग्रामपंचायत सदस्याने आम्हाला साधा कुठं बल जरी उडाला असेल तरी आमचे सदस्य फोन करायचे, भाऊसाहेब या ठिकाणी बल उडालेला आहे, या ठिकाणी रस्ता तुटलेला आहे, इथं मुरुम टाकण्याची गरज आहे, कुठं पंचनामा करायचे असेल तर पंचनामे, कुठे इथं नुकसान झालेले आहे. अगदी बारीक सारीक गोष्टींवर भर देऊन ज्या त्या वार्डातल्या प्रत्येक सदस्यांनी खूप चांगलं असं काम केलेलं आहे. काम करत असताना आमचे उपसरपंच नेहमी गावात सकाळी असायचे आणि गावातल्या ज्या छोट्या छोट्या काही अडीअडचणी असेल ते मला फोन करायचे, भाऊसाहेब आज असं आहे, आणि ते काम मी तितक्याच तळमळीनं मी पूर्ण करण्यासाठी गेले पाच वर्ष खूप चांगलं असं काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ह्या सर आमच्या सदस्य बॉडीने सुद्धा खूप मला चांगला सपोर्ट केला. तसेच काम करत असताना प्राध्यापक वाघमारे सर यांचा अधूनमधून आमचा रविवार, सोमवार, शनिवार वगैरे त्यांचा चक्कर व्हायचा. ते सुद्धा अगदी त्यांनी जे काम करत असताना मला खूप असा सपोर्ट केला का भाऊसाहेब तुमचं काम चांगलं आहे. त्या त्यांनी काम चांगलं म्हटलं की मी तितक्याच उमेदीनं चांगलं काम करण्याचा प्रयत्न करायचो. तर मी सर्वप्रथम आज जे त्यांनी आमचा सर्वांचा यथोचित सत्कार केला त्यांचे मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि ह्या कालखंडामध्ये कार्यकारी मंडळाने मला जे सपोर्ट केला, खूप सहकार्य केलं, सर्व कार्यकारी मंडळाचं सुद्धा मी त्यांना सुद्धा धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
पत्रकार दिनाचे औचित्य साधून आणि आपल्या ग्रामपंचायतचा कार्यकाळ पूर्ण होतोय, त्यानिमित्तानं या ग्रामपंचायतच्या ज्या सदस्यांनी किंवा सरपंच बोर्डीने जे चांगलं काम केलं त्यांचा गुणगौरव करण्यासाठी प्राध्यापक वाघमारे सर यांनी अतिशय सुंदर असा उपक्रम आज सुरू केलेला आहे. खरं तर त्यांचा आभार व्यक्त केला पाहिजे. वाघमारे सरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ती व्यक्ती अगदी सडेतोड बोलणारी, एखादी गोष्ट चुकली तर डायरेक्ट समोर बोलणार आणि चांगल्या कामाला नेहमीच पाठीवर थाप थापणार असं व्यक्तिमत्व. अतिशय सुंदर का कार्यक्रमाचं त्यांनी आयोजन केलं. आपल्या परिसरातील हे सर्व जे पत्रकार बंधू आहेत त्या पत्रकार बंधूंना बोलून त्यांचाही स- अतिशय यथोचित सन्मान केला आहे. कारण पत्रकारिता हा लोकशाहीचा तिसरा आधारस्तंभ आहे. चांगल्या वाईट गोष्टी अतिशय तळमळीने मांडणारं एक वृत्तपत्र असतं. त्यांचे हे सर्व आमचे हे सहकारी मित्रमंडळ त्यांनी बोलवलं, त्यांचाही अतिशय यथोचित सत्कार केला. आणि आम्हीही काम करताना आताच बऱ्याच वक्त्यांनी सांगितलं का ग्रामपंचायत बिनविरोध केली, वर बिघाडी आणि गावात आघाडी. खरं तर अशी परिस्थिती होती आमच्या गावामध्ये, ही सर्वच मंडळी बसली गावातली ज्येष्ठ, तर विखे थोरातचा अगदी कट्टर कार्यक्रम, हा कार्यक्रम त्यांचा होत असताना गावात अशी परिस्थिती असायची अगदी कोणाच्या कार्यक्रमाला कोणी जात नव्हतं. ही सगळी मंडळी इथं साक्षीदार आहे. परंतु गेल्या पाच वर्षापासून हे सगळे मंडळी एकत्र यायला लागले. गावात कामं किती झाले हे होण्यापेक्षा गावात वादविवाद जास्त व्हायचे, म्हणून गावात गावातील वादविवाद थांबले. त्याचबरोबर गावातले घरकुलं आम्ही सगळे एकत्र बसून या गाव बाकीच्या गावांचा विचार करता, या आशू गटाचा विचार करता, सगळ्यात जास्त गावाच्या लोकसंख्येच्या मानाने सगळ्यात जास्त घरकुलं आम्ही एकत्र बसून देता आले. ते जर आम्ही एकमेकाच्या विरोधात असतो तर देता आले नसते. म्हणून गावाचंही उत्तम असं काम झालं. रस्ते किंवा पाणी, वीज हे या गोष्टी होतच असतात, परंतु घरकुलासारखी जी बाब आहे ती कधी नाही होणारी बाब आहे, ती आम्ही एकत्र बसून आम्हाला सर्वांना करता आली. आणि ह्या कामी आम्हाला आमचे वाणी भाऊसाहेब असतील आणि आमचे सगळे सहकारी मित्रमंडळी, अं, वाघमारे सर असतील, किशोरभाऊ असतील आणि आमचे सर्वच कार्यकर्त्यांनी अतिशय मोलाचं योगदान दिलं, साथ दिली, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि आपण वाघमारे सरांनी आमचा यथोचित सत्कार केला, पत्रकारांचाही सन्मान केला, त्यांचाही आभार व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
यानंतर आपल्या सर्वांचे आभार मानण्यासाठी आमचे राजेंद्र पाटील चकोर या.
रस्ता चालू रस्ता जाईल यांना डोळ्यांना सांगा, सांगतील ते.
आज या ठिकाणी पत्रकार दिनाच्या निमित्ताने आपण सर्वजण पत्रकार असणारे, उपस्थित असणारे सर्व पत्रकार, आपल्या गावातील सर्व संस्थांचे पदाधिकारी आणि ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, ग्रामविकास अधिकारी वाणी भाऊसाहेब आणि ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला ते आमच्या गावचे प्रथम ॲडव्होकेट प्राध्यापक बाळासाहेब वाघमारे आणि किशोरभाऊ वाघमारे यांना मी प्रथमतः धन्यवाद देतो आणि आपल्या सर्व पत्रकार बंधूंना पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आता वेळ खूप झालेला आहे, मी आपला जास्त वेळ घेणार नाही. या पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमचे मित्र महेश भोसले साहेब,
हो सर, इथं टाईट केलं, टाईट केलं असतं
हा, आम्हाला टाईट करा तुम्ही.
गावडे साहेब, दिघे साहेब, सोमनाथ डोळे आमचे मित्र, साबळे साहेब, शरद भाऊ धमक, वैभव भाऊ ताजने, संतू भाऊ गायकवाड, शिंदे साहेब, खूप पत्रकार उपस्थित आहे.
किसरू एवढा सन्मान करा.
मी काही पत्रकारांचे माझ्याकडून जर चुकीचं नाव राहिलं असेल तर मी त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. पत्रकार बंधू वैभव भाऊंनी सांगितलं की मी आशूजवळ गाव असताना सुद्धा खळीभाऊ एवढं मला काही त्याचं माहिती नव्हतं, परंतु साहेब आता सुरेश भाऊंनी जे सांगितलं आणि सचिन भाऊने जी आठवण करून दिली पाच वर्षापूर्वीची, ती आय बी एनला माझ्या मते न्यूज चालू होती की बाबा बाळासाहेब थोरातांना एका पत्रकाराने प्रश्न विचारला होता का बुवा तुम्ही जर म्हणता विखे थोरात बुवा असं असं नाही, तर त्यांना ते शब्द उत्तर सुद्धा लवकर देता नाही आलं, अशी भूमिका होती. सुरेश भाऊंनी सांगितले की वस्तुस्थिती ह्या गावामध्ये अशी होती, आम्ही बहुसंख्य एका समाजाचं गाव आहे, वंजारी समाजाचं गाव आहे आणि सर्व एकमेकाचे नातेवाईक आहे, परंतु राजकारणामध्ये इतक्या खाली परिस्थिती गेली होती, कुणी कोणच्या लग्नाला जाणं टाळत होतं, सत्यनारायणाला जाणं टाळत होतं, सुखदुःखाला टाळत होतं. कारण जर कार्यकर्त्याला असं, माझ्या कार्यकर्त्याला जर मी असं वाटलं व त्याच्या कार्यक्रमाला याच्या गटाच्या कार्यक्रमाला जावं, याला राजूला जर माहीत झालं तर तो बोलून काय नाही तो नाराज होईल का, तो त्याच्या कार्यक्रमाला जात नव्हता, त्याचा कार्यकर्ता माझ्या ग्रुपच्या कार्यकर्त्याला कार्यक्रमाला येत नव्हता. अशी परिस्थिती एक वाच सारखे सीसीटीव्ही कॅमेरे ठेवल्यासारखी परिस्थिती होती. परंतु नंतर काळाच्या ओघामध्ये सगळं व्यवस्थित झालं, बरोबर आहे, साहजिक आहे. विकासाचे कामं हे निरंतर चालू राहणार आहे, किती कामं केले तरी ते कामं अपूर्ण राहणार आहे. लोकसंख्या वाढलेली आहे, वस्त्या वाढलेल्या आहे, रस्ते बरेचसे झाले, रस्ते राहिले, परंतु सगळं पाच वर्षाच्या कामामध्ये जी सासूबाईची भूमिका जी कोणी ठेवली असेल तर ती प्राध्यापक बाळासाहेब वाघमारे यांनी ठेवली, की जिथं चुकल तिथं चुकच म्हणण्याचं काम त्यांनी केलं. जिथं आम्ही कुठं चुकलं असेल काम करताना कामाच्या ओघामध्ये काही राहिलं असेल, बाळासाहेबांनी खऱ्या अर्थाने मार्गदर्शक भूमिका जी घेतली त्याबद्दल मी त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आणि हा सगळा सत्कार करून आणायचा म्हणजे खळी गावाच्या म्हणजे इतिहासामध्ये ग्रामीण भागामध्ये मी फक्त पेपरला सोशल मीडिया वाचत होतो की पत्रकार दिन असतो आणि पत्रकार दिनाचा कार्यक्रम होताच बुवा, पण खळीमध्ये कार्यक्रम घडून आणला. रात्री मला त्यांचा फोन आला, पण त्यांनी थोडंसं आम्हाला अंधारात ठेवल्यासारखा प्रकार झाला. नाही तर आणखीन कार्यक्रमाचं त्याला व्यापक स्वरूप सरप्राईज दिलं, व्यक्त असतं.
सरप्राईज सरप्राईज सरप्राईज.
काम करता कामाच्या ओघामध्ये पाच वर्षामध्ये आमच्या सर्व सदस्यांनी खूप मोलाची साथ दिली. खूप खळीमध्ये संजू भाऊला माहिती आहे, सर्व पत्रकारांना माहिती आहे, डोळे माझे बालपणचे मित्र आहे, त्यांच्यामुळे आमचं चालू असतं. खळी म्हणजे एकदम मागासलेला भाग, एकदम डोंगरात कुठेतरी जरा कोपऱ्यात हरवलेलं गाव होतं. पण गेलो गेली पंधरा वीस वर्षामध्ये गावाला गाव पण देण्याचं काम आमच्यासारख्या तरुण कार्यकर्त्यांनी केलं. आमच्या अगोदरचे जे कार्यकर्ते होते, ते ज्येष्ठ कार्यकर्ते होते, त्यांचं खूप आम्हाला मार्गदर्शन झालं. त्यांनी पण गाव वसवण्याचा खूप खऱ्या अर्थाने प्रयत्न केला आणि त्यांच्या पायावर पाय ठेवून आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न केला. जे चांगलं करता येईल ते निश्चित आम्ही केलेलं आहे ह्या गावामध्ये. जे राहिलं असेल ते पण भविष्यामध्ये होणारच आहे किंवा आपल्यानंतर जी पिढी येणार ती करणार आहे. आपण काही ताम्रपट घेऊन आलो राजकारणामध्ये, कोणी ताम्रपट घेऊन आलेलं नसतं का तो सत्तेमध्ये राहील किंवा तोच त्या पदावर राहील. तरुणाला पण संधी भेटली भेटली पाहिजे आणि तरुणांनी पुढे पुढे समाजकारणात राजकारणात आलं पाहिजे. आणि ह्या राजकारणामध्ये आमच्यासारख्या राजकारणाला वटणी आणण्याचं काम खरं अर्थाने पत्रकार भूमिका तुमची भूमिका असती, तुमचा वाच असतो आणि म्हणून आम्ही लोक नीट काम करतो. जिथं आमचं चुकन तिथं तुम्ही बोट ठेवतात. म्हणून राजकारणावर खऱ्या अर्थाने राजकारणावर वचक ठेवण्याचं काम कोणी करीत असेल तर ते पत्रकार बंधू करीत असेल. आणि समाजामध्ये निर्भीड आणि जे सत्य आणि सत्य जनतेसमोर मांडण्याचं काम पत्रकार म्हणून करीत असतात. आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण पत्रकारांना पत्रकारितेला म्हणत असतो. खऱ्या अर्थाने लोकशाहीचा ही जी टिकली आणि टिकणार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी जी लोकशाही आपल्या भारतात आणली, घटना लिहिली आणि ती घटना घटना टिकून ठेवायची असेल, संविधान टिकून ठेवायचं असेल आणि या देशामध्ये लोकशाही टिकवायची असेल तर खऱ्या अर्थाने सर्व जबाबदारी ही तुमच्या पत्रकार बंधू आहे. आणि म्हणून मी आपल्याला या पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आम्हाला जी पाच वर्षे काम करण्याची संधी गावाने दिली, आमच्या सर्व सदस्य असतील, सरपंच आमचे असतील, बा विलास भाऊ वाघमारे, माणूस शिकलेला आहे, फक्त त्याला भाषण करता येत नाही, मांडता येत नाही, भूमिका आहे.
मानता येत नाही. वाक्य करतात ते बरोबर.
आणि ते आपण मनमोहन सिंगच्या भूमिकेत ते असतात, हुशार आहे, मनमोहन सिंगच्या भूमिकेत असतात, हुशार आहे,
मनमोहन का बरोबर भाषा करतात ते बरोबर.
पण त्यांना मांडता येत नाही एवढं आहे. पण ते कागदाबरोबर चालतं त्यांचं. आणि खूप खरंच एकदम चांगला माणूस आम्हाला सरपंच गावाला लाभला, अतिशय वेळ दिला आणि त्याच्या या निमित्ताने अभिनंदन करेन. आमचे ग्रामविकास अधिकारी, आमचं जसं एक आपलं गाडीचं गाडी असती, गाडीचे दोन चाकं असतात, प्रशासन आणि राजकारण पदाधिकारी, ती भूमिका निश्चितपणे वाणी भाऊसाहेबांनी खूप वेळ देऊन आणि एक हा आणि ते जबाबदारी खऱ्या अर्थाने पार पाडली आणि या गावाला विकासाच्या एकदम शिखराकडे देण्याचं काम वाणी भाऊसाहेबांनी केलेलं आहे.
एक चाकीत लावून धरलं तिने फक्त.
त्याचप्रमाणे आमचा कर्मचारी म्हणजे ह्या गावाला जो कर्मचारी लाभला दिलीप वाघमारे, त्याचा पण कुठंतरी ये पुढे रे भाऊ, अहो हे अतिशय प्रेमळ माणूस आणि काही काम सांगा गावात, कुणी काही काम सांगा आणि कुणी काम सांगा, त्याने काम कधी नाकारलं नाही. आणि ही त्याची दुसरी पिढी ग्रामपंचायतमध्ये दुसरी पिढी आहे आणि तिसरी पिढी येण्याच्या विचारात आहे. म्हणून एक अतिशय चांगलं काम केलं. या निमित्ताने त्याला मी खूप खूप धन्यवाद देतो. कधी रागाच्या भरामध्ये, कामाच्या ओघामध्ये माणूस कधी कधी राग व्यक्त करतो, त्याच्यात मन दुखला असेल त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. वाणी भाऊसाहेबांचं माझा थोडा माझाही स्वभाव थोडासा असा आहे, थोडासा स्टाईलमध्ये, त्यामुळे वाणी भाऊसाहेबांना कधी कधी असं माझ्याकडून दुखवल्या गेलं असेल तर त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो वाणी भाऊसाहेब. आणि तुम्हाला खऱ्या अर्थाने आता पुढच्या काळामध्ये जबाबदारी गावाची तुमच्यावर आहे आणि बरेच विकास कामं मंजूर झालेले. अजून जरी आम्ही पदावर नसलो, आम्ही जरी आता पदावर नसलो तरी सुरेश भाऊ आणि मी आम्ही नाही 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 हे प्रशासनाच्या काळामध्ये प्रशासनाच्या काळातलं सांगतो, प्रशासनाच्या काळामध्ये आम्ही तुम्हाला कुठे बी अर्ध्या रात्री मदत करणार आहे.
तुम्हीच राहणार आहे. ही जोडी तुम्हीच राहणार आहे. यात काय बदल होत नाही. ही स्थायी समिती.
अजून काही विकासाच्या कामात कुठल्या कोण कोण फंडिंग आणता येईल, आपल्याला गावाचा विकास करावा लागेल. शेवटी गाव आपलं आहे, आपण गावाचे आहोत, म्हणून राजकारणाचे जोडे कधी कधी बाहेर ठेवावे लागतात. साहेब, ह्या गावामध्ये वैभव भाऊ एका देवाचे दोन सप्ते झाले, एका देवाचे दोन सप्ते झाले. पहिला माझा झाला, लगेच यांचा झाला. म्हणजे इतकी संघर्षाची टोकाची भूमिका होती.
नाही नाही, चांगली घासाघीस झाली त्यावेळेस, चांगली घासाघीस झाली, फार शांत फार जाम केली बाकी.
आणि ती एक नंतर सगळे एकत्र आले आणि एकत्र झालं. आता राजकारणामध्ये एकत्र कार्य आले तर आमच्यासाठी आले, तर ते दोन्ही बाजू राहतात, थोडंसं गालबोट लागतं, पण पण एकच भूमिका होती, याच्यात स्वार्थ काय नव्हता की कुठंतरी सगळं वादविवाद थांबले पाहिजे. पाच वर्ष झाले संजू भाऊ पोलीस स्टेशनला त्यांनी फोन करेल नाही, मी फोन करेल नाही, अजिबात नाही. आमच्याकडे जर मिटत नसेल तर तुम्ही, मग तो माझ्या जवळचा भाऊ जरी असला, आमचा पोलीस पाटील आहे माझा भाऊ, त्याला सुद्धा स्पष्टपणे भूमिकेत त्यांनी तोच म्हणतो तुम्ही ते सांगा तसं पूर्व दिशा, आमचा कोणताही पदाधिकारी पोलीस स्टेशनला जाणार नाही. हा गावात आमचे तीन दिवस जाऊ द्या, चार दिवस आम्ही तो तंटा मिटवण्याचा प्रयत्न करणार, नसेल मिटेल तर तुम्ही तिकडे झटे घाला. आम्ही आमच्या पोलीस स्टेशनला पाच वर्षामध्ये पायरन्सकडूनही फोन आला नाही, म्हणजे जनसेवा फाउंडेशन आणि यशोधून पण पण फोन आलेला नाही. असं मी म्हणतो ह्या आश्वी गटामध्ये पोलीस स्टेशनला एकच गाव आहे का एकाही मंत्री, ते मंत्री होते, हे मंत्री आहे, पण ते खळीमध्ये असंच झालं ते पाय त्रास त्रास होतो, एक पण फोन नाही. म्हणजे कोणत्याही सरकारी अधिकाऱ्याला काम करायला सगळ्यात खळी सोपी अशी भूमिकेत आम्ही राजकारण केलं. आणि भविष्यात तुमची साथ असली, पत्रकारांची जनतेने साथ दिली तर पुढे पण आम्ही असंच काम करू. विधानसभा आली, लोकसभा आली त्याला आम्हाला आम्ही वेगळे, जिल्हा परिषद आली वेगळे, पण स्थानिक पातळीवर आपण एकत्र सगळ्यात मध्ये वाद तिथंच होतात, स्थानिक पातळीवर वाद होतात. ही भूमिका घेऊन आम्ही चाललोय. परमेश्वर कृपेने आम्हाला जर आणखीन पुढे संधी भेटली, यश भेटलं तर निश्चितप्रमाणे ह्या गावाच्या विकासामध्ये आम्ही खारीचा वाटा आमचा राहील. म्हणून बाळासाहेबांना मी किशोर बोलला या निमित्ताने खूप खूप धन्यवाद देतो. आणि तुम्ही आपला बहुमूल्य वेळ देऊन ह्या कार्यक्रमाला आमच्या छोट्याशा गावामध्ये उपस्थित राहिला. सर्व पत्रकारांना ग्रामपंचायत ग्रामस्थांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद देतो.
चालू करा, चालू करा,
आणि तुम्हाला सहा जानेवारी पत्रकार दिन असतो वाटतं, तर ह्या पत्रकार दिनाच्या उशिरा का होईना तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.